आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना सक्षम बनवण्याला केंद्र सरकार महत्त्व देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त आज देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. उत्तर प्रदेशातल्या पिलभीत जिल्ह्यात आज सकाळी पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत 3 खलिस्तानी अतिरेकी ठार आणि पुण्यात भरधाव डंपरने चिरडल्यामुळे 3 जणांचा मृत्यू, 6 जण गंभीर जखमी. तरुणांच्या क्षमता आणि कलागुणांना पुरेपूर वापर करून या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना सक्षम बनवण्याला केंद्र सरकार प्राधान्य देत असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून रोजगार मेळाव्याला संबोधित करत होते. देशभरात 45 ठिकाणी असे रोजगार मेळावे आयोजित करण्यात आले असून गृहमंत्रालय, टपाल कार्यालय, उच्च शिक्षण विभाग, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, वित्तीय सेवा विभाग यासारख्या विविध मंत्रालयांमध्ये 71,000हून अधिक नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. Make in India, Atmanirbhar Bharat Abhiyan, startup India, standup India, digital इंडियासारख्या योजनाही युवांना केंद्रस्थानी ठेवून बनवण्यात आल्या असल्याचं प्रधानमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या रोजगार धोरणामुळे ग्रामीण भागांमध्ये रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होत असल्याचंही ते यावेळी म्हणाले. MAHARASHTRAत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यामध्ये युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप केलं. आयुष्यामध्ये प्रामाणिकपणा, विश्वासार्हता आणि पारदर्शकता ही क्षमता आहे. शासकीय नोकऱ्यांमध्ये नवनियुक्तांनी आपल्या अंगभूत तसंच व्यक्तिगत कौशल्याचा विकास करून केवळ नोकरी मागणारे नव्हे तर नोकरी देणारे व्हावे, असं आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूरच्या केंद्रीय राखीव पोलीस दल ग्रुप सेंटर हिंगणा इथं आयोजित रोजगार मेळाव्यात केलं. यावेळी 257 जणांना नियुक्तीपत्र वितरित करण्यात आलं. पुण्यात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत झालेल्या रोजगार मेळाव्यात 500 जणांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत नाताळ उत्सवात सहभागी होणार आहेत. भारतीय कॅथलिक बिशप्स परिषदेतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी ख्रिस्ती समाजाचे प्रमुख नेते, चर्चचे कार्डिनल्स आणि बिशप्स यांच्याशी प्रधानमंत्री चर्चा करतील. कॅथलिक चर्चच्या मुख्यालयातील प्रधानमंत्र्यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे.
राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त आज देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. देशाची प्रगती आणि विकासामध्ये शेतकऱ्यांचं महत्त्व आणि भागीदारी अधोरेखित करणं, अन्नसुरक्षा, शाश्वत ग्रामीण अर्थव्यवस्था आणि कृषी परंपरा जपण्यासाठी शेतकऱ्यांचं योगदान कसं महत्त्वाचं आहे, यासाठी आजचा दिवस साजरा केला जातो. शेतकऱ्यांची महत्त्वाची भूमिका ओळखून सरकारने त्यांच्या सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी आणि शाश्वत कृषी विकासासाठी अनेक उपक्रम हाती घेतले आहेत. देशात यंदा विक्रमी 332 दशलक्ष टनापेक्षा जास्त अन्नधान्याचं उत्पादन झालं आहे. कृषी क्षेत्र ग्रामीण विकासाचा कणा असून ग्रामीण भागातील शेतकरी आणि शेतकऱ्यांचं कुटुंब सर्व बाबतीत जोपर्यंत सक्षम होत नाही तोपर्यंत देश विकसित राष्ट्र होऊ शकणार नाही, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड म्हणाले. नवी दिल्लीत चौधरी चरणसिंग 2024 या पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी त्यांनी माजी प्रधानमंत्री चौधरी चरणसिंग यांनी शेतकऱ्यांसाठी आणि ग्रामीण भागासाठी केलेल्या कार्याची माहिती दिली. तसंच भारत हा सध्या जगातील पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था असून जपान आणि जर्मनीनंतर तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या मार्गावर असल्याचंही ते यावेळी म्हणाले. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज चौधरी चरणसिंग यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन त्यांना आदरांजली वाहिली. यावेळी ते म्हणाले की 2001 सालापासून चौधरी चरणसिंग यांची जयंती शेतकरी दिन म्हणून साजरी केली जाते. चौधरी चरणसिंग यांनी शेतकरी आणि ग्रामीण भागाच्या विकासाबरोबरच देशाच्या विकासासाठी आपलं जीवन समर्पित केलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही समाजमाध्यमावरील आपल्या संदेशात म्हटलं आहे की चौधरी चरणसिंग गरीब आणि शेतकऱ्यांचे सच्चे हितचिंतक होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उत्तर प्रदेशातल्या पिलभीत जिल्ह्यात आज सकाळी खलिस्तानी अतिरेकी आणि पोलिसांच्या चकमकीत 3 अतिरेकी ठार झाले. हे तिन्ही खलिस्तानवादी अतिरेकी 19 डिसेंबर रोजी पंजाबच्या गुरदासपूर जिल्ह्यातल्या एका पोलीस चौकीवर झालेल्या हातबॉम्ब हल्ल्यात सहभागी होते. पिलभीत जवळच्या भागात खलिस्तानवादी अतिरेकी असल्याची माहिती मिळाल्यानंतर पंजाब आणि उत्तर प्रदेश या दोन्ही राज्याच्या पोलिसांनी संयुक्तपणे शोध मोहीम सुरू केली. पोलिसांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पोलिसांवर गोळीबार सुरू केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 3 दहशतवादी ठार झाले. खलिस्तानी कमांडो फोर्सशी संबंधित असलेल्या या अतिरेक्यांकडून पिस्तूलही जप्त करण्यात आली.
पुण्यात फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना भरधाव डंपरने चिरडल्यानं 3 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये 2 बालकांचा समावेश आहे. डंपर चालकाचं डंपरवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. ही घटना पुणे शहरातल्या वाघोली चौक परिसरात काल मध्यरात्री घडली. मोटार वाहन कायदा आणि भारतीय न्याय संहितेच्या संबंधित कलमांखाली डंपर चालकाला अटक करण्यात आली आहे. डंपरचा चालक हा दारूच्या नशेत गाडी चालवत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अपघातात जखमी झालेले सर्वजण कामगार असून ते काल रात्रीच अमरावतीमधून पुण्यात आले होते. आयुर्वेदिक औषधांच्या नावाखाली भांगेच्या गोळ्यांची तस्करी करणाऱ्या जितेंद्र कामताप्रसाद जयस्वाल याला राज्य उत्पादन शुल्क विभागानं भाईंदरमधून अटक केली आहे. त्याच्याकडून 2 लाखांहून अधिक रुपयांच्या भांगेच्या गोळ्यांचा साठा जप्त करण्यात आला आहे. हा साठा उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश राज्यातून रेल्वेनं ठाणे, पालघरमधल्या पानटपऱ्यांवर विक्रीसाठी आणण्यात आल्याचं राज्य उत्पादन शुल्क विभागाचा अंदाज आहे. धुळे शहरातील एका लॉजमधून 4 बांगलादेशी नागरिकांना आज पोलिसांनी ताब्यात घेतलं. वैध कागदपत्राशिवाय बेकायदेशीररित्या हे 4 जण राहत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. यात 3 महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. या चौघांविरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात परकीय नागरिक कायद्यान्वये गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली. नागपूरच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरील नवीन धावपट्टीच्या कामात होत असलेल्या विलंबाबद्दल केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हे काम एका महिन्याच्या आत पूर्ण न केल्यास कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी कंत्राटदार कंपनीला दिला आहे. नव्या धावपट्टीच्या कामाची निविदा गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर यावर्षी 1 मे रोजी KG Gupta कंपनीला या कामाचे कार्यादेश देण्यात आले. अद्याप हे काम पूर्ण न झाल्याच्या तक्रारी नितीन गडकरी यांच्याकडे आल्या होत्या, त्यावर त्यांनी हे आदेश दिले. हे काम 21 मे 2025 पर्यंत पूर्ण होईल असं कंपनीतर्फे सांगण्यात आलं आहे. पाकिस्तान क्रिकेट मंडळानं 2025च्या ICC champions करंडक स्पर्धेतील भारताच्या सामन्यांसाठी तटस्थ स्थळ म्हणून संयुक्त अरब अमिरात या देशाची निवड केली आहे. सुरक्षाविषयक कारणांमुळे भारतानं पाकिस्तानमध्ये खेळण्यास नकार दिल्यामुळे पाकिस्ताननं हा निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे भारताचे सर्व सामने आता संयुक्त अरब अमिरातीमध्ये खेळले जाणार आहेत. त्या देशात कोणत्या ठिकाणी हे सामने होणार हे पाकिस्तान क्रिकेट मंडळानं स्पष्ट केलं नसलं तरी दुबईमध्ये हे सामने होतील अशी शक्यता आहे. पाकिस्तान क्रिकेट मंडळाच्या निर्णयामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजे ICCसाठी स्पर्धेचं वेळापत्रक निश्चित करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे.
विजय हजारे करंडक स्पर्धा सुरू असून आज अहमदाबाद इथं MUMBAI विरुद्ध हैदराबाद संघाचा सामना सुरू आहे. MUMBAI संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. हैदराबाद संघानं सर्वबाद 169 धावा केल्या आहेत. MUMBAI अथर्व अंकोलेकर याने 4 तर आयुष म्हात्रे याने 3 गडी बाद केले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा MUMBAI संघाच्या 23 षटकात 7 बाद 141 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना सक्षम बनवण्याला केंद्र सरकार महत्त्व देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त आज देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. उत्तर प्रदेशातल्या पिलभीत जिल्ह्यात आज सकाळी पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत 3 खलिस्तानी अतिरेकी ठार. आणि पुण्यात भरधाव डंपरनं चिरडल्यामुळे 3 जणांचा मृत्यू, 6 जण गंभीर जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.